ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान. बाकी आपल्या बसल्या जागी आपण आहात. भारत माता की भारत.
सगळीकडे बाबा. अरे तिकडे.
कुपन द्या.
एक लक्षात घ्या, पूर आल्यानंतर शासन नेहमी मदत करतं. कुठेही अडचण झाली, कुठेही जर नैसर्गिक आपत्ती आली तर शासन धावून जातं आणि मदत करतं. यापूर्वी आपण अनुभव घेतला आहे आणि देवेंद्रजी फडणवीस हे अत्यंत संवेदनशील मुख्यमंत्री आहेत, ते योग्य निर्णय घेतील हा जनतेला जसा विश्वास आहे तसा अजितदादांना पण आहे, म्हणून ते असं बोलले असेल. सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या अमृत महोत्सवी जन्मदिनाच्या औचित्य साधून सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर सेवा पंधरवडा हा कार्यक्रम भारतीय जनता पक्षातर्फे सर्व देशभर घेण्यात आला. त्याचंच निमित्त साधून स्थानिक नगरसेविका नम्रताताई कोळी व जयेंद्र श्रीजी कोळी या दोघांनी मिळून या ठिकाणी वृद्धांसाठी विशेष करून स्टिक आणि हिटिंग बॅग हे मोफत वितरणाचं आयोजन केलं. व्यवस्थितपणे नोंदणी घेऊन नागरिक येथे आले. गडकरी रंगायतनच्या वातानुकूलित सभागृहात त्यांना व्यवस्थित सन्मानपूर्वक बसण्याची व्यवस्था करण्यात आली व व्यवस्थित त्यांना एकेकाला कुपन घेऊन त्यांना औषधाचे देखील कुपन देण्यात आले, मेडिकलचे मोफत. अशी अत्यंत सुंदर सेवा पंधरवड्याची जी उद्दिष्ट होतं ते अत्यंत प योग्य पद्धतीने या उभयतांनी, कोळी दाम्पत्याने साकार केलेलं आहे. त्यांच्या या कार्यास खूप खूप शुभेच्छा आणि नरेंद्र मोदी हे शतायुषी व्हावेत अशी आमच्या सर्व ठाणेकरांतर्फे त्यांना शुभेच्छा.
आईबाबा सामाजिक संस्था आणि भारतीय जनता पार्टी यांच्यातर्फे आज ज्येष्ठ नागरिकांना काठी वाटप आणि हिटिंग इलेक्ट्रिक जेलचं वाटप करण्यात आलं. खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आईबाबा सामाजिक संस्थेच्या वतीने वेळोवेळी आम्ही विभागातील नागरिकांना वेगवेगळ्या उपक्रम देण्याचा प्रयत्न करतो, वेगवेगळ्या योजना आणतो आणि त्यांचा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा नेहमीच प्रयत्न करत आलेलो आहोत. आणि नागरिकांसाठी काहीतरी करावं आणि आता आपले देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवसाच्या निमित्त सेवा पंधरवडा चालू आहे. त्याच्यामध्ये कार्य या कार्यक्रमाच्या अंतर्गत हा ज्येष्ठ नागरिकांना काठी वाटप आणि इलेक्ट्रिक हिटिंग जेल पॅड या वस्तूंचं वाटप करण्याचा इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांचा जवळजवळ पंधरा दिवस झाले कुपन नोंदणी चालू होती, सगळ्यांना व्यवस्थितपणे कुपन देण्यात आले आणि ज्येष्ठ नागरिकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे या कार्यक्रमासाठी. आणि त्यांचे आशीर्वाद खरोखर म्हणजे टचवूड म्हणजे मी आहे, कारण का त्यांचे आशीर्वाद वेळोवेळी मला लाभलेले आहेत आणि आमच्या कार्यक्रमांना ते योग्य रीतीने रिस्पॉन्स देत आहेत आणि हाही कार्यक्रम खूप उत्तमरित्या पार पाडलेला आहे.
सगळ्यात आधी तर नरेंद्रभाई मोदी आपले या देशाचे आदरणीय पंतप्रधान यांना त्यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा देते. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण भारतभर भारतीय जनता पक्षाच्या वतीने सेवा पंधरवडा साजरा करावा अशी त्यांची इच्छा होती आणि त्यानुसार भारतीय जनता पक्षाने एकूण पंधरा कार्यक्रम या देशातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आम्हाला दिले, ज्याच्यामध्ये सेवेचे वेगवेगळे प्रकार होते, पर्यावरणाच्या संवर्धनाचे काही विषय त्यांनी दिलेले होते आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून आज आईबाबा संस्थेच्या वतीने माजी नगरसेविका नम्रता कोळी आणि जयेंद्र कोळी यांच्या माध्यमातून आज ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप महत्त्वाचा मोठा कार्यक्रम आयोजित केला गेला आणि याच्यामध्ये त्यांच्या आधारासाठी त्यांना एक काठी आणि शेक घेण्याकरताची जी गरम पिशवी लागते ती पिशवी असं वाटप करण्यात आलं. आणि मला खूप आनंद वाटतो की त्यांचा संपर्क एवढा दांडगा आहे, त्यांच्यावरती मतदारसंघातल्या नागरिकांचा एवढा विश्वास आहे की या कार्यक्रमाला सगळ्या ज्येष्ठ नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला आणि त्यांच्यावरचं प्रेम किंवा नम्रता कोळी आणि जयेंद्र कोळी यांच्याबद्दलचा स्नेह त्यांनी व्यक्त केला. त्यांचे मनापासून आभार मानते, अभिनंदन करते. आणि या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधल्यानंतर त्यांनी नरेंद्रजी मोदी आपले पंतप्रधान यांच्यासाठी देखील उदंड आयुष्याची आणि दीर्घायुष्याची कामना केली, ही देखील खूप छान भावना आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एकूणच नरेंद्रजी मोदी यांनी जो सेवा पंधरवड्याचा कार्यक्रम दिला होता तो या उभयतांनी यशस्वी करून दाखवला आणि त्या अनुसार सगळ्या ज्येष्ठ नागरिकांशी नव्याने आम्ही सगळेजण संपर्क आणि संबंध जोडू शकलो याचा देखील मला आनंद आहे.